अनंत चतुर्दशी दिवशी गणेशमूर्ती विसर्जन मिरवणुकीत मंडळाची गणेशमूर्ती विसर्जनासाठी पुढे घेऊन जाण्याची सूचना पोलिसांनी देऊनही रस्त्यात गणेशमूर्ती रेंगाळत ठेवली. मिरवणुकीत गणेशमूर्ती पुढे घेऊन जाण्याऐवजी सार्वजनिक रस्त्यावर सोडून देऊन तेथून निघून गेल्याप्रकरणी मिरज शहर पोलिसांनी धनगर गल्लीचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. लखन सिद्धेश्वर लोंढे वय चाळीस, राहणार धनगर गल्ली याच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धनगर गल्लीचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी रविवारी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास गणेश तलाव येथे करण्यात आले. शनिवारी गणेश मूर्ती विसर्जनासाठी अनंत चतुर्दशी दिवशी निघालेल्या मिरवणुकीत मूर्ती विसर्जन करण्यासाठी पुढे येऊन न पुढे घेऊन न जाता रेंगाळत ठेवली. त्याचबरोबर गणेश मूर्ती सार्वजनिक रस्त्यावर सोडून तेथून निघून गेले. यामुळे विसर्जन मिरवणूक मार्गावर गोंधळाची स्थिती निर्माण झाली. पोलिसांनी त्यांच्याशी वारंवार संपर्क साधल्यानंतर ते दुपारी बारा वाजता गणेश तलाव येथे हजर झाले. त्यानंतरही गणेशमूर्ती रेंगाळत ठेवून तीन वाजून दहा मिनिटांनी गणेशमूर्तीचे विसर्जन केले. धनगर गल्लीचा राजा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष लखन लोंढे यांनी पोलिसांनी दिलेल्या नोटिसीमधील अटींचा तसेच समक्ष असले समक्ष दिलेल्या आदेशाचा भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.